त्याच्यासाठी तर आलोय ना बाबा.
ए मोबाईल खाली घे, मोबाईल माझा.
बाबांचं दुःख आवरत नाहीये.
वारकरी संप्रदायाला प्रश्न पाहिजे होता महाराज, मी एका घंट्यात मेलेला.
डॉक्टरांची टीम jarange पाटलांची विचारपूस करत असताना, पाहणी करत असताना तब्येतीची आणि त्याचबरोबर पाणी घेण्याची विनंती करण्यासाठी कलेक्टर साहेब आणि त्याचबरोबर एस पी साहेबसुद्धा रात्री येऊन गेले, तरीसुद्धा पाटलांनी कुणाचंच ऐकायला ऐकलेलं नाही आहे आणि ते ठाम त्यांच्या निर्णयावरती आहेत आणि आपल्या सर्वांना त्यांची काळजी वाटत आहे.
बहात्तर तास लोटून गेले, त्यासाठी मी स्वतः आलेला आहे. सिव्हिल सर्जन म्हणून आलेला आहे मी तुम्हाला भेटायला, डॉक्टर म्हणून आलेला आहे भेटायला, तपासायला. ते अजून एकटा आहेत ना त्यांना.
बाप्पा आहेत.
ते दोन मिनिटात येतो. फोन.
कुठून आले बाबा?
परभणी.
परभणी जिल्हा.
आणि आम्हाला कसे महाराज
ठीक आहे, ऐकतील, सांगू समजाव, ऐकत माणसाचं माणूसच ऐकत, दुसरं कोण ऐकत नाही. आम्ही फक्त ते सिव्हिल सर्जन म्हणून आलेलो नाही, आम्ही माणूस म्हणून पण आलोय, डॉक्टर म्हणून पण आलोय.
धन्यवाद. हे मला बी महाराज, मी बीडमध्ये कार्यक्रमाला होतो, तर दादा म्हणले नारायण महाराज पाच महिने झाले सप्ताह चालू आहे आणि एवढं दादा आम्हाला याच्यात यायला जमत नाही.
हम्म. हे बघा, समजावून सांगू, ऐकतात, तेवढं झालं ऐकते, चांगलंच होणार आहे ते.
पाटलांची तब्येत अत्यंत सिरियस आहे आणि संबंध महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना
मला जेव्हा याचं चांगलं होईल.
तब्येत मला लय बिघडल्यावर दिसायला आज सकाळी पहिल्यांदा म्हणलं
काळजी वाटते आहे आणि उद्या चौदा तारखेला maharastra बंदची हाक सकल maratha समाजाने दिलेली आहे आणि आपल्या सर्व maratha बांधवांना विनंती आहे की आपण त्याला सह
साहेबाला विनंती करत यायला मला कुठे नाटक करून तरी मला द्यायचं काहीतरी मनोरंजन
चालू
सर्वांनी कडकडीत बंद पाळायचा आहे.
करा नुसतं.
आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.
थोडंसं मी त्यांच्याशी बोलतो.
सर वाईट करूया.
सर एक बाईट.